शेतकरी मित्रांनो नमस्कार. धानाच्या रोपाची लागवड झाल्यावर सर्वप्रथम कोणतं पहिलं काम करायचं आहे याची आपण पूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहोत. याच्यात खत व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे संपूर्ण एकाच वेळी आपल्याला करायचं आहे. ज्याच्यात आपलं चांगलं पीक ग्रोथ करणार, चांगले फुटे फुटवणार, कसल्याही प्रकारचं रोग येणार नाही, कसल्याही प्रकारचं तण आपल्या पिकात उगवणार नाही. त्याच्यासाठी जर आपण चॅनल कृषी मित्र या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आत्ताच. तर मित्रांनो, त्याच्यात खत व्यवस्थापन आहे तर ते 10-26-26 25 किलो, 20-20-0-13 25 किलो, झिंक 10 किलो, मॅग्नेशियम 25 किलो आणि युरिया नत्र हे 20 किलो. अशा प्रकारे आपल्याला खत टाकायचं आहे पहिल्या वेळी धान पिकाला. आणि तण व्यवस्थापनासाठी साथी पावडर मिळते, ते हे युरिया खतात मिसळून खत टाकून द्या. कसल्याही प्रकारचं आपल्या पिकात तण उगवणार नाही. आणि मित्रांनो, फवारणी व्यवस्थापनासाठी पानं खाणारी अळी किंवा पानं गुंडाळणारी अळी जर असेल आपल्या पिकात तर सायपरमेथिन घटक असलेलं, प्रोपेनोफॉस घटक असलेलं प्रोपेक्स सुपर किंवा क्रान किंवा केनान हे हलकंवालं कीटकनाशक आपण फवारू शकता. आणि पिवळा करपा जर असेल, उष्णता जास्त असेल तर मित्रांनो आपलं टेप्टोसायक्लिन हे एक आहे पुडी एका पंपासाठी मिळते, तर हे आपण घेऊन फवारणी करू शकता. आणि चांगले फुटवे फुटवण्यासाठी एक टॉनिक, तर मित्रांनो पहिलं स्वस्त घ्या टॉनिक, तर प्लॅन्टो भेटते. आणि मित्रांनो आपल्याला टाटा बार हे कोणतं एक घ्या, 30 ते 40 ml प्रति रोपासाठी. तर मित्रांनो आपली अशी ही माहिती होती. तर मित्रांनो माहिती कशी वाटली हे आपल्याला कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आपल्याला विचारा, आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो भेटूया तोरी नवीन व्हिडिओमध्ये. तोरी जय जवान जय किसान, धन्यवाद.